काय मग मंडळी, तुम्ही बसवली का HSRP plate? का तुम्ही बसवणारच नाहीये? का तुम्हाला कळलंच नाहीये HSRP plate कशी बुक करायची ती? HSRP plate नेमकी कशासाठी, त्याचा सर्वसाधारण खर्च किती येतोय, कुठून आणि कशी बुक करायची ती प्लेट, या सर्व गोष्टींची माहिती अगदी सोप्या पद्धतीनं पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, सर्व वाहनधारकांना HSRP अर्थातच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणं बंधनकारक केलंय. ज्या वाहनांची खरेदी 1 एप्रिल 2019 नंतर झाली अशा सर्व वाहनांना वाहन विक्रेत्यांकडूनच ती नंबर प्लेट बसवून देण्यात आली आहे. परंतु 1 एप्रिल 2019च्या अगोदर ज्या वाहनांची खरेदी झाली अशा वाहन मालकांना मात्र आपली नंबर प्लेट अपडेट करून घ्यावी लागणार आहे. आता या सर्व प्रक्रियेसाठी 31 मार्च 2025 पर्यंतची मुदत देण्यात आली आहे. आता या नंबर प्लेटवरून बरंच राजकारण होतंय, पण त्या अगोदर आपण या नंबर प्लेटची नोंदणी घर बसल्या नेमकी कशी करायची आणि या नंबर प्लेट्सचे वाहनांनुसार चार्जेस किती आहेत याची माहिती घेणार आहोत. तर सुरुवातीला पाहूया HSRP number प्लेट्सची नेमकी गरज कशासाठी आहे ते. तर या प्लेट्स ॲल्युमिनियमपासून बनवल्या जातात, ज्यावर एक होलोग्राम देखील जोडलेला असतो. आता हा होलोग्राम क्रोमियम आधारित आहे. स्टिकर प्रमाणे दिसणाऱ्या या होलोग्राममध्ये त्या वाहनाचा सर्व तपशील असतो. शिवाय सुरक्षेसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्सवरती एक युनिक लेझर कोड सुद्धा छापला जातो, तो सहज काढता येत नाही. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवरती वाहन मालकाचा नोंदणी क्रमांक देखील असतो. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्समुळे वाहन सहजपणे ट्रॅक करता येतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही प्लेट तुटली की नंतर जोडता येत नाही आणि या प्लेटची कॉपी कुठंही बनवून मिळत नाही. त्यामुळे डुप्लिकेट नंबर प्लेट बनवण्यावर यामुळे आळा बसणार आहे. शिवाय या नंबर प्लेटच्या साहाय्यानं त्या गाडीची संपूर्ण माहिती मिळवता येते. त्यामुळे एखाद्या ठिकाणी जर अपघात झाला तर जखमींच्या कुटुंबापर्यंत लवकर पोहोचण्यासाठी यामुळे मदत होणार आहे. आता HSRP number plate नेमकी बुक कशी करायची याबाबत बराच गोंधळ आहे. तर ही नंबर प्लेट आपल्या भागातल्या अधिकृत RTO सेंटरवरून बुक करता येऊ शकते. शिवाय तुम्हाला जर घर बसल्या ही नंबर प्लेट बुक करायची असेल तर ही सुविधा सुद्धा RTOनं उपलब्ध करून दिले. त्यासाठी तुम्हाला सिंपल गोष्टी करायच्यात. सगळ्यात पहिल्यांदा transport.maharashtra.gov.in या महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत RTOच्या संकेतस्थळावरती अर्थात वेबसाईटवरती जायचंय. आता मंडळी, ही वेबसाईट टाकत असताना सुद्धा काळजी घ्या, कारण HSRPच्या नावाखाली अनेक फेक वेबसाईट सुरू झालेल्या आहेत आणि या सगळ्या फेक वेबसाईटमधून तुमची लूट होऊ शकते. त्यामुळे जाणकार व्यक्तीच्या सल्ल्यानंच हा फॉर्म भरा किंवा नोंदणी करा. आता transport.maharashtra.gov.in या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला होमपेजवरती HSRPचा ऑप्शन दिसतो. तो ऑप्शन सिलेक्ट करायचा. ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला HSRP online बुकिंगचा ऑप्शन दिसेल. तो ऑप्शन निवडायचा आणि मग तुमच्यासमोर RTO कार्यालयांची यादी येईल. या यादीतील ज्या RTO ऑफिसमधून तुम्ही तुमचं वाहन खरेदी केलंय त्या ऑफिसचं नाव निवडायचं. उदाहरणार्थ काय, तर तुमची गाडी MH 11 अर्थात सातारा RTO कार्यालयातून खरेदी केली असेल तर तिथे तुम्हाला MH 11 आणि कंसात सातारा असा ऑप्शन दिसेल. तो ऑप्शन सिलेक्ट करायचा.
सिलेक्ट केल्यानंतर पुढच्या पेजवरती अनेक ऑप्शन्स येतील. त्यातला पहिला अर्थात बुक हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटचा ऑप्शन सिलेक्ट करायचा. मग तुमच्यासमोर बुकिंग डिटेल्स नावाचं पेज ओपन होईल. आता या पेजवरती तुमच्या वाहनाच्या RC बुकवरील रजिस्ट्रेशन नंबर, चेसिस नंबरचे शेवटचे 5 अंक आणि इंजिन नंबरचे शेवटचे 5 अंक, शिवाय तुमचा मोबाईल नंबर अशी माहिती भरावी लागते. मोबाईल नंबर वाहनाशी लिंक असेल किंवा नसेल त्याचं इथं बंधन नाहीये. कोणताही मोबाईल नंबर इथं तुम्ही वापरू शकता, तो फक्त OTP साठी वापरला जाईल. ही माहिती भरून एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर अजून एक फॉर्म उभा होतो. या फॉर्ममध्ये तुमचं वाहन कोणत्या भारत स्टेज अर्थात BS मधील आहे त्याचा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर बाकीच्या गोष्टी वाहन पोर्टलवरून आपोआप भरल्या जातात. इथं महत्त्वाच्या दोन गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. या फॉर्मवरती असणारे ओनर नेम, या ठिकाणी तुम्हाला RC बुकवरती असणारं ओनर नेम जसेच्या तसं लिहायचं आहे. शिवाय बिलिंग ॲड्रेस सुद्धा RC बुकवर जसा आहे तसाच लिहायचा आहे. जर यात काही बदल केले तर सिस्टीम ते बदल ॲक्सेप्ट करत नाही. आता हा फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमच्यापुढे दोन ऑप्शन येतील. पहिला आहे अपॉइंटमेंट ॲट अपेक्सेशन सेंटर, अर्थात वेंडर्सने उपलब्ध करून दिलेल्या सेंटरची लिस्ट. या लिस्टमधून तुमच्या जवळचं सेंटर बुकिंग करून घेऊ शकता. या पेजवरती असणारा दुसरा ऑप्शन आहे होम फिटमेंट असा. यामध्ये एक्स्ट्रा चार्जेस देऊन तुम्हाला या नंबर प्लेटची घरी बसल्या फिटमेंट करून मिळू शकते. या एक्स्ट्रा चार्जेसमध्ये मोटरसायकलसाठी 125 रुपये व मोटरसायकल सोडून इतर वाहनांसाठी 250 रुपये एक्स्ट्रा चार्जेस लावले जातात. फक्त यासाठी तुम्हाला HSRP प्लेटपेक्षा अतिरिक्त चार्जेस द्यावे लागतील. आता यातला आपल्याला हवा असलेला ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला पुढच्या पेजवरती अपॉइंटमेंट घ्यावी लागते. आता या अपॉइंटमेंटच्या ऑप्शनमध्ये अवेलेबल असणाऱ्या तारखा आणि स्लॉट्स दिसतात. यातून आपल्या सोयीची अपॉइंटमेंट डेट आणि स्लॉट सिलेक्ट करायचा. त्यानंतर तुमच्यासमोर पेमेंटचं पेज ओपन होतं. आता यामधून तुम्ही कोणत्या गाडीसाठी प्लेट निवडत आहात, त्या प्लेटचा दर, त्या दरावरती असणारा GST आणि असा एकूण खर्च दिसतो. ते सगळं चेक करायचं, कन्फर्म अँड पे ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला QR code येईल, त्या QR कोडवरून तुम्ही पेमेंट करू शकता. आता मंडळी, या वेबसाईटवरून बुकिंग करताना पेमेंट फक्त ऑनलाईनच करता येतं, ही गोष्ट लक्षात घ्या. आता पाहूयात या नंबर प्लेट्सचे दर कसे आहेत. आता दुचाकी आणि ट्रॅक्टर्स या गाड्यांचा विचार केला तर यासाठीच्या नंबर प्लेट्सचा खर्च आहे 450 रुपये. यात 405 रुपये बुकिंगचा खर्च आणि 45 रुपये फिटिंगचे चार्जेस. शिवाय 450 वरती 18% GST लावला जातो. अर्थात एकूण रक्कम होते 531 रुपये. जर तुम्हाला नंबर प्लेट घर बसल्या हवी असेल तर होम डिलिव्हरीचे चार्जेस होतात 125 रुपये. याचाच अर्थ टू व्हीलरसाठी HSRP number plate जर फिटिंग सेंटरवरती जाऊन बसवायची असेल तर त्याचा खर्च येतो 531 रुपये आणि होम डिलिव्हरी सिलेक्ट केली तर त्याचा खर्च जातो 678 रुपयांपर्यंत.
तीन चाकी वाहनांचा विचार केला तर HSRP number प्लेटचे चार्जेस आहेत 455, फिटमेंटचे चार्जेस आहेत 45 आणि 18% GST. याचाच अर्थ ही नंबर प्लेट तुम्ही सेंटरवर जाऊन बसवली तर खर्च येतोय 590 आणि होम डिलिव्हरी घेतली तर एक्स्ट्रा 250 रुपये. याचाच अर्थ तो खर्च येतो 885 रुपयांच्या आसपास. आणि चार चाकी वाहने व अवजड वाहनांसाठी या नंबर प्लेटचा दर आहे 700 रुपये, फिटमेंटचे चार्जेस 45 रुपये आणि 18% GST म्हणजे 880 रुपये. जर होम डिलिव्हरीचा ऑप्शन सिलेक्ट केला तर त्याचे 250 रुपये एक्स्ट्रा. याचाच अर्थ एकूण खर्च येतो 1175 रुपये. या नंबर प्लेट्सचे दर इतर राज्यांमध्ये कमी आणि महाराष्ट्रात इतर राज्यांपेक्षा तिप्पट आहेत अशी टीका केली जाते. शिवाय काही माध्यमांनी या नंबर प्लेट्स मिळणाऱ्या सेंटर्सवरती स्टिंग ऑपरेशन केलेत. मग ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर नंबर प्लेट मिळण्यासाठी महिन्याचं वेटिंग लागते आणि या खाजगी कंत्राटदारांकडून प्लेट 2 दिवसात मिळते अशी तफावत दिसून येते. मंडळी, एकंदरीतच या HSRP number प्लेट्सवरून वादाचा विषय निर्माण झालाय, पण तरीसुद्धा HSRP number plate बसवणं बंधनकारकच आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपण सुद्धा आपल्या वाहनांसाठी HSRP number प्लेटची बुकिंग करा. बाकी मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही HSRP number plate बसवली का आणि नसेल बसवली तर ती कधी बसवणार आहात ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्या लोकांना HSRP number plate बाबतची माहिती माहीत नाहीये त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोचवा. धन्यवाद.